नमस्कार मित्रांनो, manoranjan सृष्टीतून अभिनेत्याच्या निधनाची बातमी समोर आलेली आहे. नाटक, चित्रपटाच्या माध्यमातून अभिनय विश्वात नशीब आजमावणारे अभिनेते apurv shukla यांचे निधन झाले. अपूर्व हे निवारागृहात मृतावस्थेत सापडल्याने सगळीकडे खळबळ उडाली. पोलिसांच्या तपासानंतर apurv shukla हे डिप्रेशनमध्ये असल्याचं धक्कादायक सत्य समोर आलं. apurv shukla यांचे वडील पंकज शुक्ला हे ज्येष्ठ वकील व पत्रकार होते. वडिलांच्या अचानक निधनाच्या धक्क्याने अभिनेता apurv shukla हे प्रचंड खचले. यापूर्वी अपूर्व यांच्या आईचेही काही वर्षांपूर्वी निधन झाले होते. आई वडिलांच्या मायेला पोरका झालेला अभिनेता apurv shukla हा या जगात एकटा पडला व शेवटी त्यांनीही या जगाचा निरोप घेतला. apurv shukla यांनी हनक या वेबसिरीजमधून काम केले, तर गंगाजल, चक्रव्यूह, सत्याग्रह, तबला अशा अनेक चित्रपटात त्यांनी अभिनय केला. त्यांनी प्रसिद्ध दिग्दर्शक प्रकाश झा यांच्यासोबत काम केले, तर त्यांनी अमिताभ बच्चन, अजय देवगण, अर्जुन रामपाल, करीना कपूर, सिद्धार्थ रॉय यांच्यासारख्या दिग्गज कलाकारांसोबत स्क्रीन शेअर केली होती. आता त्यांच्या अशा अचानक निधनाने त्यांच्या चाहत्यांना व सहकलाकारांना मोठा धक्का बसलेला आहे. तेव्हा मित्रांनो, आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे अभिनेता apurv shukla यांना भावपूर्ण श्रद्धांजली.